जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका ज्योती धोंडीराम पंडित धुतमल, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी, साहित्यिका, कवयित्री, नाट्यलेखिका, परभणी. मला माझ्या जीवनामध्ये साहित्यिक ज्यांनी बनवलं, ज्यांनी मला कविता लिहिण्यास प्रेरणा दिली, पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये मी जी कविता केली आणि ती कविता निर्माण होण्यासाठी जो प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये आला तो मी इथं नमूद करू इच्छिते. पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला माझे आदरणीय वडील धोंडीरामजी तुळशीरामजी पंडित, प्रभातनगर, नांदेड यांचं हृदयविकारानं निधन झालं आणि तो आमच्यावर बेतलेला प्रसंग फार मोठा होता, फार अवघड होता. त्यातून बाहेर निघणं अशक्यच होतं आणि त्या कालावधीमध्ये त्या प्रसंगाच्या अनुषंगाने जे माझं मन मला बोललं ते मी इथं शब्दरूपामध्ये जे माझ्या अंतर्मनातील शब्द निघाले होते, प्रस्फुटित झाले होते, ते कागदावर उमटले आणि माझ्या जीवनामधली मी पहिली कविता माझ्या वडिलांवरच केली आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये आपला बाप हा अतिशय खूप मोठा आपला सर्वांचा आधारस्तंभ असतो आणि जेव्हा हा आधारस्तंभ निघून जातो तेव्हा जीवन जगणं अतिशय असह्य होतं. अजूनही असा एकही क्षण गेला नाही की ज्या क्षणी वडिलांची आठवण आली नाही. आज माझ्या हाती मीच केलेल्या कवितांची एक वही हाती लागली आणि त्या वहीमध्ये माझ्या वडिलांसाठी मी जी कविता केली होती ती कविता मला भेटली आणि मला असं वाटलं की इथं ती कविता नमूद करावी, आपल्या सर्वांच्या समोर ती कविता शेअर करावी आणि माझं मन भरून आलं. माझी कविता आहे, माझ्या कवितेचं नाव आहे माझा बाप. बाप माझा शील सदाचारी, नम्र आणि गुणी. बाप माझा शील सदाचारी, नम्र आणि गुणी, तो माझा श्वास होता माणुसकीचा धनी. तो माझा श्वास होता आणि माणुसकीचा धनी. बाप बाप माझा शील सदाचारी, नम्र आणि गुणी, तो माझा श्वास होता आणि होता माणुसकीचा धनी, आणि होता माणुसकीचा धनी.
बापाच्या सुसंस्काराने माझे जीवन निघाले उजळून. बापाच्या माझ्या सुसंस्काराने माझे जीवन निघाले उजळून, पण मृत्यूने बापाच्या असह्य वेदना पाहिल्या मी अनुभवून. पण मृत्यूने बापाच्या असह्य वेदना पाहिल्या मी अनुभवून, पाहिल्या मी अनुभवून. वेदनांचा काहूर माजत होता मनात मग. वेदनांचा काहूर माजत होता मनात मग. सुने सुने वाटे मला हे विशाल जग, सुने सुने वाटे मला हे विशाल जग. अदृश्य बापाच्या चित्तानेही पाजले मला अमृत. माझ्या बापाच्या अदृश्य चित्तानेही पाजले मला अमृत. दिली हाती वही पेन आणि माझ्यातला कवी केला जागृत. दिली हाती वही पेन आणि माझ्यातला कवी केला जागृत. म्हणून मी इथं म्हणलं की जी माझी पहिली कविता मी रचली गेली आहे ती माझ्या वडिलांवरच मी पहिली कविता रचलेली आहे आणि ह्या ओळींच्या माध्यमातून हे इथं स्पष्ट होतं की अदृश्य माझ्या बापाच्या चित्ताने पाजले मला अमृत, दिली माझ्या हाती वही पेन आणि माझ्यातल्या कवी केला आणि जागृत, माझ्यातला कवी केला जागृत. असह्य त्या वेदनांतून पहिली कविता आली जन्माला. असह्य त्या वेदनांतून पहिली कविता माझी आली जन्माला. माझ्याही मनी भावली ती अन भावली या समाजाला. माझ्याही मनी भावली आणि भावली ती या समाजाला. मला इथं नमूद करावंसं आहे की जी मी पहिली कविता केली त्या कवितेच्या नंतर मी बऱ्याचशा कविता आर्थिक, सामाजिक अशा प्रकारच्या कविता केल्यात, पण त्यानंतर एक माझ्या हातून खूप मोठं महाखंड काव्य निर्माण झालं आणि ते महाखंड काव्य ह्याच कवितेतून मला मिळालेली प्रेरणा आहे. म्हणून मी इथं असं मांडलेलं आहे की त्याच प्रेरणेतून उदयाला आली आता, की त्याच प्रेरणेतून उदयाला आली आता दोन हजार ऐंशी ओळींची रचली मी काव्यगाथा. दोन हजार ऐंशी ओळींची रचली मी काव्यगाथा. ती माझी कविता देते मला जगण्याला बळ. तीच माझी कविता देते मला जगण्याला बळ. प्रस्फुटित होते त्यातून हर एक वेदनेची कळ, त्यातून हर एक वेदनेची कळ.
मी माझ्या कवितेच्या प्रेरणेने भिजून गेले चिंब चिंब. मी त्या माझ्या कवितेच्या प्रेरणेने भिजून गेले चिंब चिंब. कविता माझे अस्तित्व आणि मन झळकणारे प्रतिबिंब, आणि झळकणारे प्रतिबिंब, झळकणारे प्रतिबिंब. अख्ख्या जीवनावर पडली माझ्या बापाच्या सुस्कोरा सुसंस्काराची छाप. अख्ख्या जीवनावर पडली माझ्या बापाच्या सुसंस्काराची छाप. माझा जीव की प्राण, शान बान आन माझा बाप, शान बान आन माझा बाप. काळाने घातली अचानक झडप, काळाने घातली अचानक झडप. असह्य त्या वेदनांचा पडला अंधार गडप, असह्य त्या वेदनांचा पडला अंधार गडप. बापाच्या विरहाने जीवन झाले खिन्न, माझ्या बापाच्या विरहाने जीवन झाले खिन्न. दबलेल्या भावनांनी मन झाले सुन्न, दबलेल्या भावनांनी मन झाले सुन्न, मन झाले सुन्न. विचारचक्र मनात आले सुरू, विचारचक्र मनात झाले सुरू. घे हाती वही पेन, म्हणाला बाप माझा गुरु, म्हणाला बाप माझा गुरु, म्हणाला बाप माझा गुरु. असा माझा बाप मोठा शीलवान, गुणवान, धम्मवान. असा माझा बाप मोठा गुणवान, शीलवान, धम्ममान आणि आमची तो जगण्याची होता आन बान शान, आन बान शान, आन बान शान. त्या काळी बापाच्या गळ्यातील मी ताईत, बापाच्या गळ्यातील मी होते ताईत आणि बाप माझा श्वास. ध्यानी मनी अंतरी मला आहे बापाच्या भेटीची आस, मला आहे बापाच्या भेटीची आस. लिहिण्यासारखं बरंच काही आहे. तो नावानेही बाप होताच माझा पंडित, नावाने बाप होताच माझा पंडित. नव्हता तो कोण्या छोट्या मोठ्या अपराधाने दंडित, नव्हता कोणत्या मोठ्या छोट्या अपराधाने दंडित. अशा पंडिताची एक आपणही एक कन्या आहोत या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. असा सदाचारी बाप मला ह्या जीवनामध्ये लाभल्याबद्दल माझ्या वडिलांनी माझ्यासाठी, माझ्या शिक्षणासाठी, माझ्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी जेवढे जेवढे परिश्रम घेतले असतील तेवढ्या साऱ्या साऱ्या परिश्रमांना आणि माझ्या र अंगामधील सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबातून मी माझ्या वडिलांच्या चरणी विनम्र अभिवादन करून माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी कृतज्ञ आहे. असा माझा बाप पंडित होता. त्या पंडिताची थोडक्यात गाथा मी आपल्यासमोर मांडलेली आहे. जनमानसामध्ये अतिशय प्रतिष्ठेचं, मानाचं, शील सदाचाराचं स्थान असलेले माझे वडील धोंडीरामजी तुळशीरामजी पंडित आजही प्रभातनगर नांदेडवासियांच्या मनोमनामध्ये जिवंत आहेत. आणि म्हणतात ना, माणूस जरी नाही उरला तरी माणसाची कीर्ती आणि सदाचार हा कुशलकर्म हे नेहमीच पाठीमागे राहतात. आणि तेच त्यांनी दिलेला जो वारसा आहे सदाचाराचा, तो वारसा आम्ही भावंड पुढं पुढं नेत आहोत. याचंच आम्हाला खूप मोठं एक समाधान वाटतं. अशा त्या पंडितांना, त्याचबरोबर त्यांना लाभलेली माझी आई सरस्वतीबाई धोंडीराम पंडित, ही माझी आईसुद्धा खूप मोठी शील सदाचारी होती. समाजामध्ये त्या दोघांनीही, दोन्ही दाम्पत्यांनी अतिशय चांगले कुशलकर्म केलेले आहेत. सामाजिक म्हणा, धार्मिक म्हणा, या साऱ्या क्षेत्रांमध्ये ते अतिशय अग्रेसर होते. आणि हा त्यांनीच आम्हाला दिलेला वारसा मीही माझ्या साहित्यातून पुढं पुढं नेत आहे. धम्मकार्य त्यांचं मी माझ्या परीनं, माझ्या क्षमतेनं जोमाने पुढं चालवत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लेख दैनिक सम्राट ह्या पेपरमधून माझे चालू आहेत. रमाई मासिक, वेगवेगळ्या प्रकारचे जे मासिक आहेत त्याच्यामध्ये लेखन चालू आहे. समाजामध्ये पुणे मुंबईपर्यंत धम्म प्रबोधनं, व्याख्यानं चालू आहेत. आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे तो वारसा माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी चालवत राहील. हेच माझ्यासाठी त्यांना एक दिलेली मी एक खूप मोठी कृतज्ञतापरक अभिवादन असेल माझ्यासाठी. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.